नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर आज हा व्हिडिओ बनवण्याचा हेतू माझा हाच आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये जे शुगरचे पेशंट आहेत, शुगर म्हणजे साखर, तर जेव्हा कुणाला शुगर होते तर तेव्हा ते डायरेक्ट डॉक्टरकडे जातात, डॉक्टरकडून औषधं गोळ्या वगैरे घेतात आणि खायला चालू करतात, पण त्यात डीपमध्ये कुणीही जात नाही. तर आज मी तुम्हाला माझा शुगरबद्दलचा अनुभव तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर मला शुगर कशी डिटेक्ट झाली, तर एक वेळेस म्हणजे मला ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये डेंग्यू झाला होता. तर डेंग्यूची ज्यावेळेस मी ट्रीटमेंट तर डेंग्यूची ट्रीटमेंट केल्यानंतर मला अँटीबायोटिक, स्टेरॉइड वगैरे, सलाईन वगैरे दिले होते डॉक्टरांनी. तर त्यानंतर जेव्हा मी डेंग्यूमधून बरा झालो त्याच्यानंतर एक पंधरा वीस दिवसानंतर माझं म्हणजे मला विकनेस आणि वजन कमी वाटायला लागलं. तर मी जेव्हा वजन केलं तर तेव्हा माझं एक तीन चार किलो वजन कमी झालं होतं. म्हणजे ॲक्च्युली माझं वजन त्र्याऐंशी किलो होतं त्यावेळेस, ज्यावेळेस मला डेंग्यू झाला होता त्यावेळेस. तर त्याच्यानंतर मी वजन केलं तर माझं अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी असं वजन भरलं. तर म्हटलं ठीक आहे, मी काय एवढं म्हणजे त्याचं म्हणजे विचार नाही केला. तर नंतर म्हटलं असेल की समजा डेंग्यूच्या याच्यामध्ये विकनेस वगैरे आला होता तर त्यामुळे वजन कमी झालं असेल. पण परत पंधरा वीस दिवस गेल्यानंतर मला परत थोडं वजन कमी वाटायला म्हणजे कमी झाल्यासारखं वाटायला लागलं. म्हणजे एकदम माझे हात पाय वगैरे म्हणजे असं एकदम बारीक झाल्यासारखे वाटायला लागले मला. तर मी परत वजन चेक करण्यासाठी गेलो. तर जेव्हा मी परत वजन चेक केलं तेव्हा माझं वजन परत चार तीन चार किलोने कमी झालं. तर मग मी विचार केला की असं नाही होऊ शकत की एवढा म्हणजे विकनेस एवढे दिवस डेंग्यूचा नाही राहू शकत. त्यानंतर मग मी <clears throat> डॉक्टरकडे गेलो. माझा एक फ्रेंडशिपमध्येच एक डॉक्टर आहे, तर त्यांच्याकडे गेल्यानंतर मी त्याला म्हटलं की ओ माझं असं वजन कमी का होतं आहे? तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही शुगरची टेस्ट करून घ्या. तर त्यांनी मला दोन टेस्ट करायच्या सांगितल्या, फास्टिंग आणि पी पी आणि H B A one C, या दोन टेस्ट त्यांनी मला करायच्या सांगितल्या. तर त्यावेळेस माझं वजन पंधरा किलोने कमी झालं होतं.
म्हणजे त्र्याऐंशी किलोवरून डायरेक्ट पंधरा किलो कमी. म्हणजे ॲक्च्युअल मी <clears throat> साठ पासष्ट सहासष्ट किलोवरती आलतो माझं वजन. तर मी जेव्हा त्या टेस्ट केल्या फास्टिंग आणि पी पी, तर त्याच्यामध्ये शुगर आढळून आली. म्हणजे मी फास्टिंग शुगर केली होती त्यावेळेस माझी शुगर होती दोनशे वीस फास्टिंगची. आणि त्याच्यानंतर H B A one C केला तर H B A one C माझा होता चौदा पॉईंट सात. तर हे पाहून तर डॉक्टर तर चकितच झाला की म्हणे H B A one C चौदा पॉईंट सात आला आहे, म्हणजे खूपच हाय. याच्यामुळंच माझी जे वजन होतं ते कमी झालं होतं. तर नंतर मी विचार केला की असं कसं होऊ शकतं की समजा डेंग्यूच्या नंतरच शुगर एवढी का वाढू वाढली बॉडीमध्ये? कारण मी डेंग्यूच्या अगोदर म्हणजे का डेंग्यू होण्याच्या अगोदर एक पंधरा दिवस अगोदर मी शुगर टेस्ट केली होती. रँडम शुगर माझी त्यावेळेस वन फिफ्टी आली होती. तर म्हटलं डेंग्यू झाल्यानंतर असं काय झालं आत बॉडीमध्ये की अचानक एवढी शु शुगर माझी म्हणजे हाय आली आणि एच बी वन सी एवढा म्हणजे हाय आला. <clears throat> तर डॉक्टरनी मला त्याच्यावरती दोन गोळ्या दिल्या, एक सकाळी आणि एक संध्याकाळी. तर ते मी एक एक महिन्याच्या गोळ्या दिल्या होत्या, तर एक महिना मी ते खाल्ल्या. पण माझ्या मनाला ते काय पटत नव्हतं गोळ्या वगैरे खाणं, कारण म्हटलं आपल्या फॅमिलीमध्ये कोणाला शुगर नाही आहे आणि मला असं अचानक कसं काय एवढी साखर रक्तामध्ये वाढली. तर याच्यावर मी थोडं <clears throat> म्हटलं आपण डीपमध्ये जाऊया की शुगरला कारणीभूत म्हणजे शुगर वाढण्याला कारणीभूत काय आहे, कशामुळे शुगर वाढली आहे, नेमकं काय आहे, तर याच्या थोडं डीपमध्ये जाऊ. याच्या आणखीन काही टेस्ट आहेत का हे मी चेक केलं. तर त्याच्यामध्ये मला आणखीन शुगरच्या ज्या मेन टेस्ट आहेत जे आत्तापर्यंत कुठल्याही डॉक्टर सांगत नाही कुठल्याही पेशंट शुगर पेशंटला की तुम्ही टेस्ट करा म्हणून. डॉक्टर फक्त सांगतात तुम्ही फास्टिंग पी पी करा आणि H B A one C करा, एवढ्यावरच ते शुगर डिक्लेअर करून औषधं वगैरे चालू करून देतात, संपला एवढं. त्याच्यानंतर कुठल्याही टेस्ट सांगत नाहीत. पण मी जेव्हा थोडे इन्फॉर्मेशन काढली याची, तर त्याच्यामध्ये मला आणखीन काही टेस्ट आढळून आल्या की <clears throat> fasting insulin आपण करून चेक करू शकतो की तुम्हाला इन्सुलिन तुमच्या बॉडीमध्ये पॅनक्रियाज किती तयार होते, बनवते किंवा रिलीज होते. त्याच्यानंतर परत होमा I R एक अशी टेस्ट आहे. होमा I R ही एक टेस्ट आहे अशी आहे की ते इन्सुलिन रेजिस्टन्स तुमच्या बॉडीमध्ये तयार होतो आहे का हे तुम्हाला ते डिटेक्ट करून दाखवते. त्याच्यानंतर एक <clears throat> C peptide म्हणून टेस्ट आहे. सी पेप्टाईड टेस्टमध्ये बीटा सेल, ज्या पॅनक्रियाजच्या बीटा सेल असतात त्या तुमच्या किती सेन्सिटिव्ह आणि किती काम करत आहेत हे तुम्हाला त्याच्यामध्ये त्या टेस्टमध्ये कळतं.
होम I आरमध्ये तुम्हाला इन्सुलिन रेजिस्टन्स कळतो आणि त्याच्यानंतर फास्टिंग इन्सुलिनमध्ये तुमच्या पॅनक्रियाजमध्ये किती इन्सुलिन तयार होतं आहे की तयार होत नाही हे तुम्हाला त्यामध्ये कळतं. तर मी ठरवलं की हे तिन्ही पण टेस्ट मी करणार आहे. तर मी हे डॉक्टर लाल डॉक्टर लाल पॅथॉलॉजी लॅब आहे त्यामध्ये गेलो, कारण छोट्या लॅबमध्ये तर काय मला माहीत होतं की करणार नाही कोणी. तर मी डॉक्टर लाल पॅथॉलॉजी लॅबमध्ये गेलो. तिथं गेल्यानंतर त्यांना मी सांगितलं की मला हे ह्या टेस्ट करायच्यात. तर त्यांचं ते एक पॅकेज होतं, त्या पॅकेजमध्ये हे टेस्ट सर्व होत्या. तर ते मी काहीतरी मला वाटतं आहे दोन हजार बा म्हणजे दोन हजार दोन हजारमध्ये ते टेस्ट झाल्या माझ्या तीन. तर ते जेव्हा मी टेस्ट केल्या तर माझं सी पेप्टाईड जे सी पेप्टाईड पण नॉर्मल होतं. त्याच्यानंतर होम I R जे इन्सुलिन रेजिस्टन्स होता ती पण रिपोर्ट माझा नॉर्मल होता. त्याच्यानंतर फास्टिंग इन्सुलिनची जी टेस्ट केली मी तर फास्टिंग इन्सुलिन पण माझं नॉर्मल होतं. तर मी नंतर याच्यावरती विचार केला की मग आता शुग शुगर वाढली कशी माझी. तर मी ते रिपोर्ट त्या डॉक्टरकडे गेलो. डॉक्टरांना मी सांगितलं की ह्या ह्या टेस्ट अशा अशा मी केल्या. तर ॲक्च्युली तुम्हाला विश्वास बसणार नाही, त्या डॉक्टरांना पण माहीत नव्हतं की ही ह्या टेस्ट असतात म्हणून. म्हणजे तो काय असं म्हणजे डायबेटॉलॉजिस्ट डॉक्टर नव्हता, नॉर्मल डॉक्टर होता. त्यांना पण माहीत नव्हतं की ह्या टेस्ट असतात म्हणून. तर त्यांनी माझ्यासमोर ते गुगलला सर्च मारलं आणि चेक केलं की ह्या टेस्ट खरोखरच आहेत का. तर त्यांना पण ते मेडिकल हिस्ट्रीमध्ये ते टेस्ट दिसल्या. तर त्यांनी त्यांना सांगितलं मी की ह्या मी टेस्ट केल्यात तीन, तर त्याच्यामध्ये सर्व माझा रिपोर्ट नॉर्मल आला. मग आता ह्याच्यामध्ये वाढण्याचं रिझन काय? कारण पॅ पॅनक्रियाज इन्सुलिन पण बरोबर बनवत बनवते आपल्या बॉडीमध्ये, बीटा सेल पण काम करतायत, होमायार रेजिस्टन्स पण नॉर्मल म्हणजे रेजिस्टन्सच्या लेवलपर्यंत होता, तर रेजिस्टन्स दाखवत होता. आणि त्याच्यानंतर सेन्सिटिव्हिटी जी आहे ती पण बीटा सेलची चांगली होती. म्हणजे पॅनक्रियाजच्या रिलेटेड असा कुठलाच इश्यू नव्हता की माझी शुगर वाढणार, म्हणजे शुगर बॉडीमध्ये वाढणार आहे म्हणून. तर एकच डाऊट होता त्याच्यामध्ये मला की जो इन्सुलिन रेजिस्टन्स आहे तर हा रेजिस्टन्स माझ्या बॉडीमध्ये तयार झाल्यामुळे माझी शुगर हाय झाली होती. तर ह्याला कारणीभूत काय आहे की जेव्हा आपल्या बीटा सेल असतात, ज्या आपल्या बॉडीमध्ये सेल असतात छोट्या छोट्या छोट्या, जे शुगरला युटिलाइज करतात, <clears throat> insulin sugar जे आपल्या बॉडीमध्ये तयार होते त्या सेलमध्ये टाकते आणि ते युटिलाइज होते, तेव्हा आपल्या ब्लडमध्ये शुगर नॉर्मल राहते.
तर त्या ज्या सेल आहेत त्या सेलच्या म्हणजे तोंड असतं त्याचं, म्हणजे सेलचं जे हे असतं त्याच्यावरती एक लेअर तयार झाल्यासारखं तयार होते, म्हणजे आपल्या प पडद्यासारखं. त्यामुळं आपल्या ब याच्यामध्ये रेजिस्टन्स तयार होतो, म्हणजे शुगर तयार होते ती युटिलाइज होत नाही, ती ब्लडमध्ये सर्क्युलेट होत राहते. <clears throat> तर हे त्याला मेन रिझन होतं. तर याच्यावर मग मी काय ठरवलं की आपण काहीतरी खाण्यापिण्यामध्ये चेंजेस करू. तर खाण्याच्या याच्यामध्ये मी पहिलं चेंज केलं ऑइल. सगळ्यात अगोदर मी ऑइल चेंज केलं. जे मी रिफाईंड ऑइल घेत होतो, म्हणजे पहिलं खात होतो, तर ते मी बंद केलं. आणि त्याच्यानंतर मी एक ऑइल म्हणजे आपलं राईस ब्रँड ऑइल आहे, राईस ब्रँड ऑइल खायला चालू केलं. तर एक दीड महिना मी राईस ब्रँड ऑइल खाल्लं आणि औष गोळी वगैरे सर्व बंद केली एक दीड महिना. आणि एक दीड महिन्यानंतर मी जेव्हा चेक केलं, एक महिन्यानंतर मी ब्लड शुगर चेक केली माझी, रँडम केली. जे मी सकाळी नाश्ता चहा वगैरे घेऊन गेलो होतो आणि रँडम शुगर चेक केली. तर त्यावेळेस माझी रँडम शुगर, तुम्हाला विश्वास बसणार नाही किती आली, तर त्यावेळेस माझी रँडम शुगर चौऱ्याऐंशी पॉईंट पाच आली. चौऱ्याऐंशी पॉईंट पाच ही माझी रँडम शुगर आली. त्याच्यानंतर परत मी एक <clears throat> एक महिन्यानंतर परत एक महिन्यानंतर मी रँडम शुगर चेक केली ब्लडमध्ये, तर त्यावेळेस माझी रँडम शुगर आली नाईंटी सेवन, नाईंटी सेवन आली माझी रँडम शुगर. तर तेव्हा माझ्या थोडं लक्षात आलं की हे हा जी रेजिस्टन्स तयार झाला होता, हा रेजिस्टन्स तयार झाला होता आपण जे तेल खातो ते तेलामुळे. आणि दुसरी गोष्ट होती की थोडं मी डेंग्यू जेव्हा झाला होता मला, त्यावेळेस माझं म्हणजे बॉडीमध्ये मी जरा ज्यूस वगैरे जास्त पिलो होतो, <clears throat> तर त्या ज्यूसमुळे पण माझ्या ब्लडमध्ये शुगर जास्त तयार झाली होती. तर असंच आहे मित्रांनो, जर तुमच्याही कुटुंबामध्ये कोणाला जर शुगर वगैरे असेल तर तुम्ही ह्या तीन टेस्ट नक्की करून पहा. कारण भरपूर असे पेशंट आहेत शुगरचे की जे ज्यांना म्हणजे प्रॉपर शुगर नाही आहे तरी पण ते शुगरचे औषधं खात राहतात. आता मला सांगा, जर बॉडीमध्ये रेजिस्टन्स असेल तर रेजिस्टन्स असल्यानंतर जर तुम्ही शुगर इन्सुलिनचे इंजेक्शन घेतले तर इंजेक् इंजेक्शन घेतल्यानंतर इन्सुलिन तुमचं वाढणार, इन्सुलिन वाढल्यानंतर रेजिस्टन्स परत जास्त वाढणार, शुगर तुमची कमी होणार नाही. तुम्ही ह्या तीन टेस्ट करून पहा. ह्याच्यामध्ये जर तुमचं इन्सुलिन तयार होत नसेल ह्या टेस्टमध्ये, किंवा होम I R index जर तुमचा नेगे पॉझिटिव्ह आला, सी पेप्टाईड पॉझिटिव्ह आलं आणि फास्टिंग इन्सुलिन जर तुमचं पॉझिटिव्ह आलं, म्हणजे त तयार होत नसेल बॉडीत, तर तुम्ही त्याला शुगर आहे असं समजू शकता. पण फक्त फास्टिंग आणि पी पी आणि एच बी ए वन सीच्या रिडिंगवरती तुम्ही शुगर आहे असं समजू नका, कारण माणसाच्या ब्लडमध्ये चोवीस तासामध्ये चोवीस वेळेस जरी तुम्ही चेक केलं शुगर तर चोवीस रिडिंग वेगवेगळ्या येणार. तर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, इंटरेस्टिंग वाटला असेल, काही नवीन माहिती तुम्हाला बे मिळाली असेल आणि आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.